झटपट, पौष्टिक आणि साध्या सिंपल पद्धतीनं हेल्दी असे उन्हाळ्यात, पावसाळ्यात किंवा खास करून हिवाळ्यामध्ये खाल्ले जाणारे मुगापासून आपण मुगाचे लाडू कसं करायचं ते बघणार आहोत. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं मुगाचे लाडू करण्यासाठी हिरवा मूग घेतलेला आहे अर्धी वाटी. तर हे जे मूग आहे ते एक पाच ते सात मिनटं आपल्याला मीडियम गॅस करून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं सुद्धा आपण कच्चापणा याला ठेवायचं नाही, कलर चेंज झालेला आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तर हे प्लेटमध्ये काढून साईडला ठेवलं आहे. त्याच्यानंतर ना मी तर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. स्टार्टिंगला आपण अर्धी वाटी तुपाचा वापर करायचा आहे आणि जसं आवश्यकता लागेल तसं तुपाचा वापर करूया. तर यामध्ये मी इथं पंचवीस ग्रॅम डिंक टाकलेला आहे. थोडंसं डिंक साईडला ठेवली आहे, थोडं थोडं डिंक ॲड करून हे डिंक आपण सर्व तळून घेणार आहोत. तर हा डिंक जे आहे ते फुगेपर्यंत किंवा फुलेपर्यंत व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. तर हे काढून घेतलं आहे, राहिलेलं पण डिंक तळून घेऊया. तर अशा प्रकारे मूग भाजून आणि डिंक आपण तळून घेतलेला आहे. तर हे मिक्सरच्या जारमध्ये घालूया. तर सर्वात आधी आपण डिंक बारीक करून घेणार आहोत. डिंक आपल्याला पूर्ण बारीक अशी पेस्ट करायची आहे. तर या ठिकाणी डिंक बारीक करून घेतलेला आहे. तर हे एका बाउलमध्ये काढून घेते. जे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही रेसिपी करसाल त्यावेळेस तुम्हाला इझी जाईल. तर हे डिंक साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ना मूग पण बारीक करूया. मुगाची पण आपल्याला पूर्णपणे बारीक पेस्ट करायची आहे. तर हे बारीक करून घेत आहे. तर अशा प्रकारे पूर्ण बारीक करून घेतलेली आहे. तर परत एकदा आपल्याला आता मूग भाजून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण बेसनचे लाडू करताना भाजतो त्याच प्रकारे आपल्याला मुगाचं पीठ जे बारीक करून घेतलंय ते भाजूया. तर राहिलेलं तूप थोडं थोडं ॲड करून आपण हे भाजून घेणार आहोत. तर लालसर रंग येईपर्यंत किंवा त्याचा कच्चापणा जाईपर्यंत, बारीक केल्यानंतर जो कच्चापणा असतो तो जाईपर्यंत आपल्याला एक तीन ते चार मिनटं गॅस बारीकवरती करून आपण हे भाजून घेणार आहोत. तर यामध्ये राहिलेलं थोडं थोडं तूप मी ॲड करत आहे. तर मिक्स करूया. तर बघू शकता एक पाच मिनिटानंतर ना पूर्णपणे कलर चेंज झाला आहे आणि त्याची क्वांटिटी पण कमी झाली आहे आणि थोडंसं तूप सुटलेलं आहे. तर परत एकदा आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घालून एकदम बारीक पेस्ट करायची आपल्याला, कारण ज्यावेळेस तुम्ही बा भाजून घेतात रिटर्न तूप टाकल्यानंतर ना पीठ, त्यावेळेस ते रवाळ होतं. तर राहिलेलं डिंक आपण बारीक करून घेतलं ते टाकलेलं आहे. तर या ठिकाणी मी इथं जेवढं मूग घेतलं आहे त्याच्या निम्मं मी इथं गूळ टाकलेला आहे. तर हे सर्वच आपण आता पूर्णपणे बारीक करून घेऊया. अगदी हेल्दी आहे, झटपट होणारी आहे. थोडंसं तुम्हाला कॉम्प्लिकेटेड वाटत असेल पण साधी सोपी रेसिपी आहे. तर हे एका बाउलमध्ये काढते. डेकोरेट करण्यासाठी मी इथं बदामाचे काप घेतलेले आहेत आणि प्लेट घेतलेलं आहे. तर थोडंसं अजून पीठ कोरडं वाटतं, त्याच्यामुळे थोडं थोडं तूप ॲड करून मी अशा प्रकारे पीठ बनवलं आहे. जवळपास मी हे पीठ बनवण्यासाठी अजून अर्धी वाटी, टोटल आपल्याला इथं एक वाटी तूप म्हणजे एकशे वीस एम एल तूप लागलेलं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता अगदी झटपट हेल्दी पौष्टिक आपला लाडू तयार झालेला आहे. तर याच्यावर बदामाने डेकोरेट करूया आणि सेम याच प्रकारे अजून एखादा लाडू तुम्हाला तयार करून दाखवते. जेवढं तुम्ही तुपाचं जास्त क्वांटिटी करसाल तेवढं ते टेस्टला खूप छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटची पूडसुद्धा यूज करू शकता किंवा खजूर वगैरे पण बारीक करून घेतला तरी चालेल. तर अशा प्रकारे सर्व लाडू तयार आहेत. याचं टेक्स्चर वगैरे बघू शकता कशा प्रकारे आलेलं आहे. तर एक तुम्हाला मधून मी तोडून दाखवते. तर आजची ही रेसिपी हेल्दी अशी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.